अंबाबाईची रास लावणार आहे इथं. तर या ठिकाणी रास लावताना गुरु आणि शिष्य दोघं पण इथं नसणार आहे ती दोघं पण. आणि आपल्यातलं एक जण इथं रास लपवून ठेवणार आहे आई साहेबांची. आणि त्या झाडाने न चुकता 3 कुशी असते, त्या 3 वेळा माप असतं. रास जर उचलली तर पुढचा कार्यक्रम होईल, बरोबर का? चला जावा, गुरु शिष्याने जायचंय. हळदी कुकाचं पंचफळ न्या आणि आई साहेबाला इनवायला जावा लांब जरा. पाना कुठं आहे ती पाना द्या आणून इकडं पाना. तिथंच थांबा तुम्ही, तिथंच थांबा दोघं जण वाजवायला. गाणं म्हणा या इकडे, चला या दाजी या. यांना लांब जाऊ द्या आणि मग रास लावा.
आता उपयोग नाही, आता पुन्हा 12च्या पुढे ह्यांना लावायला महाकालीच्या कार्यक्रमाला
जावा. गेले ते का दोघं जण? गेले ते का बघा, लांब गेले ते का बघा, गेले ते का? ते गेल्यावरतीच मग रास लपवायचे आपल्याला.
लिंब माझ्यापाशी येते नाही माझ्या तोंडाला. आई राजा उदे उदे सदानंदीचा उदे उदे बोल भवानी माता की जय. बरोबर. अंबिका आली, तयारी झाली, येडाबाई आली आली आली.
येडाबाई आली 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 येडाबाई.
पाहत होते वाटा.
आली तयारी आली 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 येडाबाई आली आली आली. भरणी आता वाटा.
हॅलो हॅलो, चला गुरु आणि शिष्याने यायचं. रास लावलेली आहे, या रास लावलेली आहे, यायला परवानगी आहे तुम्हाला. हॅलो,
अय गाणं धरा.
हॅलो. आई राजा उदे उदे. येरमाळ्यात चांदीच्या रावळी, येडू राहती साधी भोळी. येरमाळ्यात चांदीच्या रावळी, येडू राहती साधी भोळी.
येरमाळ्यात चांदीच्या रावळी, येडू राहती साधी भोळी. येरमाळ्यात चांदीच्या रावळी, येडू राहती साधी.
येरमाळ्यात चांदीच्या रावळी, येडू राहती साधी भोळी. येरमाळ्यात देवी माझी होळी, भक्त आरती ओवाळी.
येरमाळ्यात चांदीच्या रावळी, येडू राहती साधी भोळी. येरमाळ्यात चांदीच्या रावळी, येडू राहती साधी भोळी.
कालाची काळीण माझी आई येडा माई, रागाचा तडाग तुला कळालाच नाही.
रागाचा कडाला तुला कळालाच नाही, वाघाचा कळाला तुला कळालाच नाही.
ए कालाची काळीण माझी आई येडा माई, रागाचा तडाग तुला कळालाच नाही.
रागाचा कळाला तुला कळालाच नाही, रागाचा कळाला तुला कळालाच नाही.
येरमाळ्यात चांदीच्या रावळी, येडू राहती साधी भोळी. येरमाळ्यात देवी माझी होळी, भक्त आरती ओवाळी.
येरमाळ्यात चांदीच्या रावळी, येडू राहती साधी भोळी. येरमाळ्यात चांदीच्या रावळी, येडू राहती साधी भोळी.
नवसान वाहते आईला साडी चोळी छान, आईच्या सेवेला गुरुवाच घराखन.
आईच्या सेवेला गुरावाच घराकन, आईच्या सेवेला गुरावाच घराकन.
ए नवसान वाहते आईला साडी चोळी छान, आईच्या सेवेला गुरुवाच घराखन.
आईच्या सेवेला गुरावाच घराकन, आईच्या सेवेला गुरुवाच घराकन.
येरमाळ्यात चांदीच्या रावळी, येडू राहती साधी भोळी. येरमाळ्यात देवी माझी होळी, भक्त आरती ओवाळी.
येरमाळ्यात चांदीच्या रावळी, येडू राहती साधी भोळी. येरमाळ्यात चांदीच्या रावळी, येडू राहती साधी भोळी.
चैती पौर्णिमेला आईचा थाट राजा वाहनी, आईची पूजा होती धूप दीप चंदनाने.
आईची पूजा होती धूप दीप चंदनानी, आईची पूजा होती धूप दीप चंदनानी.
ए चैती पौर्णिमेला आईचा थाट राजा वाहनी, आईची पूजा होती धूप दीप चंदनाने.
आईची पूजा होती धूप दीप चंदनानी, आईची पूजा होती वनूपचंदा.
ओम बाळारती ओवाळी येडू राती साधी भोळी. ओम बाळारती ओवाळी येडू राती साधी भोळी.
मळ्यात चांदीच्या रावळी येडू राती साधी भोळी. येरमाळ्यात चांदीच्या रावळी येडू राती साधी भोळी.
येरमाळ्यात चांदीच्या रावळी येडू राती साधी भोळी. येरमाळ्यात चांदीच्या रावळी येडू राती साधी भोळी.
मळ्यात चांदीच्या रावळी येडू राती साधी भोळी. येरमाळ्यात चांदीच्या रावळी येडू राती साधी भोळी.
ए कालाची काळी माझी आई येडा माई, रागाचा तडाग तुला कळालाच नाही.
रागाचा कडाला तुला कळालाच नाही, रागाचा कडाला तुला कळालाच नाही.
ए कालाची काळी माझी आई येडा माई, रागाचा तडाग तुला कळालाच नाही.
रागाचा कडाला तुला कळालाच नाही, रागाचा कडाला तुला कळालाच नाही.
येरमाळ्यात चांदीच्या रावळी येडू राती साधी भोळी. येरमाळ्यात देवी माझी होळी, भक्त आरती ओवाळी.
येरमाळ्यात चांदीच्या रावळी येडू राती साधी भोळी. येरमाळ्यात चांदीच्या रावळी येडू राती साधी.
आई राजा उडे
हेरलं ग बाई हेरले ग राशीचं लिंबू हेरलं ग, येडूचं नाव माझ्या काळजावर कोरलं ग, आईचं नाव माझ्या काळजावर कोरलं ग, येडूचं नाव माझ्या काळजावर कोरलं ग.
येडूचं नाव माझ्या काळजावर कोरलं ग, येडूचं नाव माझ्या काळजावर कोरलं ग, येडूचं नाव माझ्या काळजावर कोरलं.
चांदा सूर्य परी मुकडा तुझा साजे, तुला ग पाहता आई आईना सुद्धा लाजे.
पाहता सुद्धा आईला सुद्धा लाजे, तुला ग पाहता आई आईला सुद्धा लाजे.
देखणे रूप माझ्या मनात भरिले, देखणे रूप माझ्या मनात भरिले, येडूचं नाव माझ्या काळजावर कोरले, आईचं नाव माझ्या काळजावर कोरले, येडूचं नाव माझ्या काळजावर कोरले.
आईचं नाव माझ्या काळजावर कोरले, येडूचं नाव माझ्या काळजावर कोरले, येडूचं नाव माझ्या काळजावर कोरले.
गावी गावी जाऊन गाते तुझी कीर्ती, रोज सपनात पाहते तुझी मूर्ती.
सपनात पाहते तुझी मूर्ती, रोज सपनात पाहते तुझी मूर्ती.
सवळग रूप माझ्या मनात भरिले, सवळग रूप माझ्या मनात भरिले, येडूचं नाव माझ्या काळजावर कोरले, आईचं नाव.
माझ्या काळजावर कोरले, येडूचं नाव माझ्या काळजावर कोरले, आईचं नाव माझ्या काळजावर कोरले, येडूचं नाव माझ्या काळजावर कोरले.
येडूचं नाव माझ्या काळजावर कोरलंय, येडूचं नाव माझ्या काळजावर कोरलंय, येडूचं नाव माझ्या काळजावर कोरलंय.
बोलाई राजा उदय, उदय, उदय. बोली अडचणीचा उदय, उदय.
वर्षाताई, तिथं फुलं होते ना. हा, वर्षा.
ए, उदे.
फूल भेटतील का नाडा हू पोताना. फूल आणा, फूल भेटतील ना. चला.